नमस्कार, मी Shakuntala Bangale. कसं आहे तुम्ही सगळेजण? ठीकच असाल, ठीकच राहायचं. काल मला टाईम मिळाला नाही वर यायला, दळप होतं, बाकीची घरातली कामं होती, त्यामुळं मी वर आलीच नाही टेरेसवर. तर बघा फुल उमलून मला पूजा करायची होती. पहिल्यांदा ब्रह्मकमळ आलंय म्हणून, हे बघा पहिल्यांदा ब्रह्मकमळ आले म्हणून मला फुल उमलाय, म्हणजे उमलल्या उमलल्या हां तर नाही एकदाच येत रे पहिल्यांदाच.
हे बघा. बघ आणि संध्याकाळी बघूया बहुतेक जर उमल तर उमल, पण जरा मऊ मऊ वाटायला लागले का?
ठीक आहे, हे बघा हे बघा मऊ झाले, उमललेलं आहे.
हा, उमलून गेले, उमलून गेले
तर पहिल्यांदा कळी आलती छानपैकी, आणि म्हणलं होतं तुम्हाला पूजा करून पूजेचा व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचवायचा, पण काल कामामुळे मला झालं नाही. इकडं ब्रह्मकमळ उमलून कोमेजून गेलेला आहे.
गेलं.
तर आता बघूया दुसरी जर कळी आली ना तर तुम्हाला नक्की तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचणार. तर चला आता इकडं बघूया काय काय हाल हवा आहे. आता जी झाल्याला झालं काय की वेळ नसली मिळाली तर माणसाला काय ना काय. आणि हे बघा फुलं किती छान छान लागायला आलं.
हम्म.
हे बघा मला ते ते पण टाइम मिळून झालं. हे बघा हे बघा किती फुलं छान छान आले. हे बघा हे बघा ह्याला पण मला टाइम मिळून झालाय की तुम्हाला दाखवायसाठी काहीतरी एकदम छानपैकी असं फ्रेम तयार करायची.
हम्म. वॉल.
हां, तर ते त्यासाठी पण मला टाइम नाही आहे. तर आता मला मी नाराज झाले बघा. आता मला कसं वाईट वाटायला लागले की मलाही ब्रह्मकमळ फुललेलं मला असं बघायचं होतं आणि पूजा करायची होती, तर ते सगळंच मी म्हणजे काल न आल्यामुळं सगळं झालेलं आहे. तर चला आता जी काय असेल ते बघूया, पुढच्या कळीला तुम्हाला नक्की दाखवेल. हे बघा आता हे बघा रेन लिली पण तीन कळ्या आलेल्या.
तीन फुलं.
तर ह्याला पण आता अतुल कटिंग करायचं आहे काय. हे बघ ही बी असते ह्याचे.
हम्म. बी आहे ते, तसलंच बी आणले की मी का ते काढून.
हा हा हम्म हा ही बी आहे बघा.
हम्म.
तर बरं झालं हे हे झाल्यावर काय ज्याला बी नाही ना ती शेंड कट करायचं.
हम्म.
आणि हे बघ कळ्या इथं अजून लागायला लागल्या त्या.
हम्म.
तर मग आणि ना
नाही, आता पाव सीझन आहे त्याचा, कट नाही करायचं मग.
हा हा मग चालतं, सीझन संपल्यावर करू, सीझन संपल्यावर.
आता पावसाळ्यात रेन लिलीच सीझन असते, त्याला फुलं लागायला चालू होतात.
आणि हे बघा गुलाबला पण कट केल्यामुळं फुलं किती लागायला लागले ह्याला बघा. आता हे बघा कट केल्यानंतर हे बघा इकडं पहिली कळी किती छान आले बघा, पिंक गुलाबीची तीन कळ्या दोन कळ्या आल्या त्या. आणि आता सगळ्या शेंड्यांना हा सगळ्या शेंड्यांना आता कळ्या आहेत त्याला, ते पण तुम्हाला बघायला मिळेल नक्की.
हम्म, एक चांगला फुटवा आलाय.
आणि टमाटर किती लागलेत बघा, हे बघा लाल झाले टमाटर,
लाल लाल व्हायला लागले.
लाल लाल. आता उद्या आणि जरा चांगले लाल झाले ना मग काढायचे. आता सध्या तर आपल्या बाजारातले टमाटर आहेत त्यामुळे नाहीच नाही, जरा चांगली लाल भडक होऊ द्यायचं.
पेरूच दाखव.
हा आणि पेरूची पण कटिंग केलेली आहे. इकडे गुलाब बघा किती फुलले इथं पण. ही सगळी शेंड मी कट केलती तिन्ही चारी गुलाबची, तर मस्त मस्त फुलं आलेले बघा, किती छान आले, मोठे मोठे लागू राहिले ते. इथं तर लय मोठं आलतं अतुल, हे हे लय मोठं आलतं काय एवढं मोठं आलतं फुल.
हम्म. हो, वाळून गेला आता.
हां ते काही कट केलेलं आहे, त्याला पण फुट फुटे यायला लागल्या. मिरचीला पण डबल यायला लागले, राख टाकल्या ना सगळ्या झाडातनी, काय सगळ्या झाडांनी राख टाकल्यामुळं ह्या मिरचीला पण फुलं यायला लागल्यात, वाळायला लागल्या ना मिरची.
हम्म. हम्म.
हे बघ फुलं यायला लागले, पूर्ण वाळून गेलते.
हम्म.
आणि हे बघा आता आळूची पानं पण आहे ते बघा किती छान आहे.
निशिगंधाचं पण भारी आले का?
हा होय, आता तिकडं आपलं जरा हे झालंय, नरम झालंय.
निशिगंधाचं चांगलं आलंय ग्रोथ शेतातला.
हा शेतातलं ते जरा अजून जरा त्याला चांगलं आळं करून हे करून येते. आज चिखल असला तर मला काय करता येत नाही.
हम्म.
फक्त नारळाचं जे झाड आहे ना आपलं, म्हणजे कळसमध्ये आलतं ते झाड मी काय करणार आहे, हा देवाऱ्यात ते झाड काय करणार आहे आता घेतलंय तसंच नारळ आणि शेतात आम्ही कॅरीबॅगमध्ये लावून ठेवणार आहे.
देवारात.
नंतर एक महिनाभर आपलं दिवाळीचं जरा सीझन हे आपलं सणासुदीचं गेलं दिवस निघून की मग थंडीच्या दिवसात कुठं जा जागा बघायची एक चांगली आणि तिथं लावून टाकायचं. हे बघा त्याला फुट हे बघ फुटी यायला लागल्या.
हम्म. कटिंग केलेलं पेरूचं, त्याला आता सगळे फोटो आल्यात.
हम्म हे बघ छान यायला लागले, सगळ्याला आले.
हम्म.
आणि टमाटर बघ किती मोठा आलंय. हे इथं इथं बघ <laughs> केवढं आहे बघा.
इथं. हम्म.
जरा काल जरा ऊन होतं, शेतात जाऊन आलो आणि आज ऊन आहे तोपर्यंत म्हणलं हे अतुलची कम्मलला ना, हे बघा अतुलची कम्मल एवढी जाड आहे. हा जरा या दाखवू दे. हे बघा ही कम्मल आहे का नाही, एवढी जाड आहे, बॅरेलभर पाणी फक्त भिजवायला लागतंय. <laughs> हा एक हजार लिटरची टाकी फक्त त्याला भिजवायला लागतंय म्हणून हा हा म्हणून स्पेशल याला ना वर आणायला लागतंय.
टाकी एक हजार लिटर.
ही मशीन मध्ये तर जातच नाही, लई लांबची गोष्ट आहे. आणि टेरेसवरचं काय होतंय, टेरेसवर त्याला स्पेशल आणायला लागतंय खास. हा अतुल कर आता, चोळा दे चोळा दे, बस देऊन दे सियाला आता. इकडं मस्त मैदान झाले, त्याला चोळाय पुरतं. ए सिया ही पट्टा ही पट्टा घास तू. हा मी बालट्या भरते आवर अतुल. हा हा कर तसं लाईनीन करायचं. मामान कसं केलंय कंटाळ द्या. हा हे कसं जरा <laughs> हा कर, हात दुखेल. अतुल कर लवकर, मी पाणी चालू करते बघ तुझ्याकडं. चोळा दे, निघतंय रे मोटर लावली की त्याच्यावरशी येड. हा तसं नाही, असं असं कोणा धरून नुसतं फिरून उठून उठून तसं नाही, म्हणजे बसतो यात. हा कर, हा हा कर, मळ जाते सगळ्यांनी. बघ बघ अरे मळ तर बघ किती झालंय अतुल. ते नुसतं चोळा दिला तुम्ही तर तिकडं काळं मीठ पाणी निघालं. म्हणून म्हणून याला जपायला लागतंय रे. म्हणून मी म्हणते कशी की नको बाबा दिवसात आपलं चादर हीच घेत जावा, चादर आणि छोटी कम्मल. त्या उठ उठच या,
एवढं चौपन तिथे तू.
नको ती अंग भिजेल. तू कर इकडं, एक मोठं लाट आहे तुला. हे काय इकडं आहे, ये इकडं इकडं वड. हा असं हा जात नाही ना. हे बघा, आणि हे कुणालाच उचलत नाही कम्मल, फक्त अतुललाच यायला लागतंय. <laughs> अतुल अगं अगं बघा तोंड बघा अतुलचं, जसं कॉमेडी करतोय तसं केलं. अगं कंबर दुखते ना एवढं वजा मग बघ की, अगं हे बघा हे बघा कसं अतुल बघ की तिकडं कसं झालंय पाणी बघ.
मळलेले.
हा आता उ- पलटव पलटव पाणी आहे तोवर, फरस आहे तोवर पलटव. नाही पलटव की हे खाली कर आणि ती वर.
तरी आपण गणपतीच्या आधी धुतलं ना हे त्यामध्ये.
होय
ते वर कशाला घालायचं जरा हुमटाची? मग ती लूज झाली आता.
हा लूज झाल्या होय.
सोल्युशन लावे की आता बंद केलं.
तर बघा हे हो ए ह्याला काय म्हणतात?
मिस्त्री आला का नाही नळ बसवायला तवा बसवायला.
हा ह्याला काय म्हणतात हो?
तुम्ही कसे?
ह्युमिक ॲसिड. ही मुळा चांगल्या करताय, मजबूत करताय. तर हे बघा झाडांना काका आज हे काका काम करू राहिल्यात. आणि सियाचं बघा आमच्या, ही बघा चांगली सुगरण होणार आहे.
तिथं तो पाणी पाणी टाकले तिथं होती.
मोठी जशी करतात ना तसे करून किती भाग काढला बघा तिनं चोळून.
तो तिकडे इकडे मी जिथं टाकतो ना पाणी तिथं चोळायला.
आणि रडत्या ज्या दिवशी शाळा असेल आणि ज्या दिवशी
इथे इथं हे बघ, हे डाग दिसतात.
ज्या दिवशी शाळा असेल ना त्या दिवशी ती काय म्हणत्या, माझी शाळा आहे, आज धुऊ नका.
हा
पलटवलं का अतुल पलटवलं?
हा, नाहीतर मी शाळेला जात नाही.
नाही तर मी शाळेला जात नाही.
मग दूर
पण मम्मी काय करते मग शाळेला नाही गेली की दणकं देते आणि पाठवते आधी शाळेला. मग आम्ही काय मग आम्हाला पण कॅन्सल करायला लागतंय, नाही तर आली की रडत बसत्या. <laughs> आता कशी लागल्या हसायला. हं अतुल पलटो ना लवकर लवकर पलटो.
पलटवलं.
मग पलटो आणि हॅलो चोळा मार. बघ निघायला आले मळ बघ बघ की वर वर बघायचं पाणी कसं खडूळ झालंय. हा असं शेवट आहे त्यातच ठेवतो या त्या पाण्यातनं बाजूला करायचं म्हणजे पाणी त्यातलं निघून जातं खाली खालनं. हा असं बाजूला सरकवायचं. हा आता ही घे सोड ते ती सोड तिकडं इथंच ठेवायचं, इथं इथं ठेवायचं रे. आ, रस्ताच बंद करतोय तिकडे जाणाऱ्या पाण्याचा आणि त्याच्यातच जाऊन बसतोय मळ.